MUMBAIतल्या कबूतरखान्यांच्या विरोधामध्ये स्पष्टपणे भूमिका मांडली जाते आहे. पर्यावरण विभागानं यापूर्वीच MUMBAIतले कबूतरखाने बंद करा असे आदेश दिलेले असताना ती तशी कारवाई होत नसल्यानं आता मनीषा कायंदे, चित्रा वाघ यांच्याकडून हा मुद्दा पुन्हा एकदा विधान परिषदेमध्ये उपस्थित करण्यात आला आहे. तसंच या मागणीला अनुसरून उद्योग मंत्र्यांनी काही स्पष्ट आदेश दिले आहेत, पाहूया. MUMBAIतल्या कबूतरखान्यांच्या संदर्भामध्ये उदय सामंत यांनी तसे कबूतरखाने MUMBAIत चालणार नाहीत असं म्हटलंय. विधान परिषदेमध्ये उदय सामंत यांनी घोषणा केली आहे.
महानगरपालिकेला पूर्वीच बैठक घेऊन अशा पद्धतीचे कबूतरखाने बंद करण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु हे जे प्रामाणिक आहे उत्तर आहे ते कबूतरखाने असे बंद होत नाहीत आणि अवेअरनेसचा प्रोग्राम देखील आता महानगरपालिकेनं प्लॅन केलेला आहे. आता तो अवेअरनेस प्रोग्राम झाल्यानंतर तरी कबूतरखाने बंद होतात का हे आपल्याला बघावं लागेल.
चित्राताई वाघ.
आपल्यासोबत डॉक्टर पल्लवी सापळे जोडल्या गेल्या आहेत. या विषयाच्या अनुषंगाने आपण एक त्यांची पटकन प्रतिक्रिया घेणार आहोत. पल्लवीताई, माझा आवाज आपल्याला येतोय?
हो, येतोय.
कबुतरांमुळे सर्वसामान्यांना काय त्रास होतो? श्वसनाचे विकार होतात असं ऐकलं होतं, या व्यतिरिक्त आणखी काही?
नाही, श्वसनाचे विकार होतात, त्यांना त्रास आहे त्यांची या पक्ष्यांच्या विष्ठेमुळे किंवा त्यांचे पंख जे त्याचे पिसं पसरतात त्याच्यामुळे श्वसनाचे त्रास होतात. ज्यांना आधीपासूनच काही विकार आहे, TB किंवा काही, त्यांच्यात इन्फेक्शन वाढू शकतं. त्यामुळे पक्ष्यांमुळे आणि त्यांच्या विष्ठे आणि पंखांमुळे हवेत ते कायमचं राहतं. सुकलेले विष्ठेतून देखील धुळीचे कण जे आपण म्हणतो तसे येऊन त्यांनी देखील अलर्जी आणि इन्फेक्शन, सिटाकोसिस वगैरे असे विविध प्रकारचे इन्फेक्शन होऊ शकतात.
सर्वसाधारणपणे कबूतरखाने बंद करण्याच्यासाठी किती लवकरात लवकर कारवाई व्हावी असं आपल्यालाही वाटतं?
हे मी एक डॉक्टर म्हणून नाही पण एक नागरिक म्हणून म्हणेन की कबुतरांच्या बाबतीत असं आहे की जेवढं आपण त्यांना दाणे देऊ तेवढे ते घेत राहतात, कारण का ते त्यांच्या गरजेपेक्षा जास्त असतात. त्यामुळे त्यांचं पॉप्युलेशन देखील वाढतं आणि हे जे त्याच्या अनुषंगाने जे प्रदूषण आहे, विष्ठा आहे, म्हणजे कधी कधी ती विष्ठा इतकी असते की श्वसनाचा विकार तर असतोच, पण पावसाळ्याच्या दिवसात त्याच्यावर घसरून व्यक्ती पडून देखील त्याला इजा झालेली आहे.
पल्लवीजी, या प्रदूषणाच्या म्हणजे एक मुद्द्याबरोबरच सर्वसाधारणपणे कबुतरांमुळे शरीरावर होणारा परिणाम हा श्वसनापलीकडे कोणतं लक्षण दाखवतो का?
मुख्यतः ज्यांना अलर्जी आहे त्यांच्या शरीराच्या त्वचेवर देखील अलर्जिक रिॲक्शन होऊ शकते, पण जास्तीत जास्त आम्ही जे पाहिले आहेत ते श्वसनाचेच विकार पाहिले आहेत.
धन्यवाद डॉक्टर मॅडम. आपल्यासोबत डॉक्टर पल्लवी सापळे होत्या, ज्या जे जे रुग्णालय MUMBAI इथल्या अधिष्ठाता आहेत.